मी AWPLचा डायरेक्ट सेलर म्हणून काम करतो. माझं नाव नंदकुमार आहेर. मी राहायला पुण्याला आहे. जुन्नरमध्ये टेकावडे मॅडम यांच्या नातवाला आमच्या संस्थेतर्फे दिलेल्या प्रॉडक्टचा चांगला चांगला अनुभव आलेला आहे. आपण त्यांच्या तोंडून ऐकूया. हे काय.
नमस्कार. एक महिन्यापूर्वी मी हे जे काही सरांकडनं नातवासाठी kidgdoc जे काय औषध घेतलं आहे, तर ते खरंचच खूप गुणकारी आहे. म्हणजे मला विश्वास पण बसत नव्हता की माझ्या नातवाला एवढं त्याचा इफेक्ट जाणवल. तो आधी खूप चिडचिडा होता आणि इम्युनिटी पॉवर खूप कमी होते. मग ज्यावेळेस महिना झाला, मी त्याला ते किडडॉकचं प्रोडक्ट वापरायला सुरुवात केली, तर त्यानंतर एक महिन्यातच मला इतका इफेक्ट जाणवला की त्याची चिडचिड पण बंद झाली आणि त्याची इम्युनिटी पॉवर पण वाढली. कारण आता त्याला म्हणजे थोडं जरी पावसाळी वातावरण जरी असलं तरी त्याला लगेचच सर्दीचा त्रास आणि ॲलर्जीचा त्रास व्हायचा. तर तो जे धरणावर नेऊन, घाटात नेऊन, कुठेही न्या, तेवढं फिरून आणलं आहे, पण त्याला कुठलाही शिंकसुद्धा आली नाही. म्हणजे इतकं ते प्रभावी प्रोडक्ट मिळालं. त्यामुळं सगळ्यांचे धन्यवाद, सरांचे पण धन्यवाद.
मॅडम, आता हे प्रोडक्ट लोकांनी वापरले पाहिजे, याच्याबद्दल तुम्ही काय संदेश द्याल?
आणि खरंचच म्हणजे असं आहे की आयुर्वेद हा आपल्या याला खूपच महत्त्वाचा आहे. आपल्या जीवनात आयुर्वेद असला तर आपलं जीवन चांगलं आणि निरोगी राहू शकतं, हे या आयुर्वेदाच्या प्रोडक्टमधून सिद्ध होतं आहे. आणि आपल्याला सगळ्यांना हे माहितीच आहे की हे आयुर्वेदाने मनुष्य जीवन कसं निरोगी होतं, हे आपल्या पूर्वजांनीच आपल्याला पहिल्यापासून सांगितलं आहे. आणि ते आता आपण जर इथून पुढे यूज केलं तर त्याचे इफेक्ट खरंचच जाणवत आहेत. तर ते सर्वांना म्हणजे अशी समाजाला पण विनंती आहे की सर्वांनी आपला आयुर्वेदच आजमावावं आणि त्यातून आपलं आरोग्य जे आहे ते निरोगी ठेवूया असं जाणवलं आहे.
धन्यवाद. आत्ताच आपण मॅडमकडून मॅडमचा प्रत्यक्ष अनुभव ऐकलेला आहे. तर नक्कीच मी आपल्या संस्थेला आणि संजीव कुमार सरांना धन्यवाद म्हणतो आणि येथेच थांबतो. जय हिंद, जय Asclepius.